शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला भाग सत्त्याण्णव मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या या वेबिनार मालिकेत आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभल्यात श्रीमती भैरवी कुर्तकोटी मॅडम. नमस्कार मॅडम, ज्या हवामानशास्त्र प्रभाग पुणे येथे कार्यरत आहेत.
नमस्कार मॅडम.
तर हवामानाच्या अंदाजानंतर आपल्याला सल्ला देण्यासाठी लाभलेले आहेत श्री प्रमोद शिंदे सर, जे संशोधन सहयोगी आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून. दोघांचेही मनपूर्वक स्वागत. आता मी भैरवी मॅडम यांना विनंती करते की त्यांनी हवामानाचा आढावा द्यावा.
स्क्रीन दिसतेय मॅडम?
हो हो.
हवामानाचा साप्ताहिक अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात मी भैरवी कुर्तकोटी शेतकरी बंधूंचं सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम आपण मागील आठवड्यात कमाल तापमानाच्या विशेष नोंदी बघणार आहोत. सोलापूर येथे पाच तारखेला चव्वेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस, तर सोलापूर येथे सहा तारखेला चव्वेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस, अकोला येथे सात तारखेला त्रेचाळीस पॉईंट सात अंश सेल्सिअस, तर मालेगाव येथे आठ तारखेला बेचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस व अकोला येथे नऊ तारखेला त्रेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मागील आठवड्यात दिनांक आठ तारखेला संपलेल्या आठवड्यात आपण जर पर्जन्यमान स्थिती बघितली तर नागपूर, चंद्रपूर तसेच भंडारा या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा पाऊस जास्त पडला, तर गोंदिया येथे सरासरीपेक्षा पाऊस कमी पडला व उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान मुख्यतः कोरडे राहिले. सॅटेलाइट इमेज बघितली तर इनसॅट थ्री डी उपग्रह छायाचित्रानुसार एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन मध्य मध्य प्रदेश मध्ये सक्रिय आहे आणि ईस्ट वेस्ट ट्रफ नॉर्थ राजस्थान पासून दक्षिण आसाम पर्यंत लोअर ट्रोपोस्फेरिक लेव्हलमध्ये आहे. त्या अनुषंगाने दिनांक दहा ते चौदा मे रोजी विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा येथे विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सोसाट्याचा वारा ताशी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. विदर्भात बारा आणि तेरा मे रोजी तसेच मध्य महाराष्ट्रात अकरा आणि बारा मे रोजी आणि मराठवाड्यात बारा मे रोजी गारपीट होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र राज्याचा पुढील पाच दिवसांचा अंदाज आपण बघितला तर कोकण विभागात पुढील पाचही दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नॉर्थ मध्य महाराष्ट्रात पहिल्या दिवशी तुरळक, पुढचे तीन दिवस काही ठिकाणी, तर शेवटच्या पाचव्या दिवशी तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. साऊथ मध्य महाराष्ट्रात पहिल्या दोन दिवशी तुरळक ठिकाणी, नंतर बारा आणि तेरा तारखेला बऱ्याच ठिकाणी, तर चौदा मे रोजी काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा येथे पहिल्या दिवशी तुरळक, दुसऱ्या दिवशी काही, तर तिसऱ्या व चौथ्या दिवशी बऱ्याच ठिकाणी आणि पाचव्या दिवशी तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पहिले दोन दिवस तुरळक ठिकाणी, त्यापुढील दोन दिवस काही ठिकाणी व शेवटी पाचव्या दिवशी तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कमाल व किमान तापमानाचा अंदाज. पुढील दोन दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमानात कोणताही बदल होणार नाही. त्यानंतर मात्र तीन ते चार अंश सेल्सिअस तीन तिसऱ्या व चौथ्या दिवशी कमाल तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने घसरण होण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासात कमाल तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने वाढ होईल. त्यानंतर मात्र कोणताही बदल होणार नाही. किमान तापमानाचा विचार केला तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील दोन दिवस किमान तापमानात मोठ्या मोठी वाढ नाही आणि त्यानंतर हळूहळू घसरण होण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासात कमाल तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने वाढ होईल व त्यानंतर कोणताही बदल होणार नाही. हवामान खात्याचे हे इशारे आहेत. जर आपण इशारे बघितले तर आपल्या लक्षात येईल की पहिल्या दिवशी म्हणजे दहा मे रोजी मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्हे, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली तसेच विदर्भातील वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया येथे विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी जिल्हा, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर तसेच पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात या दिवशी गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. जिथे आपण बघतो आहे की जिथे रेड अलर्ट दिला आहे, ऑरेंज कलर दिलेला आहे. तिसऱ्या व चौथ्या दिवशी महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसहित तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी पुणे, सातारा, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. त्या त्या राज्य जिल्ह्यांमध्ये देखील ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पाचव्या दिवशी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच पूर्व विभागातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसहित तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
त्यापुढील दोन आठवड्यात पर्जन्यमान स्थिती पाहिली तर पहिल्या आठवड्यात आपल्या चारही विभागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सतरा मे ते तेवीस मे या दरम्यान मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल, तर कोकण तसेच मराठवाडा आणि विदर्भात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण दहा ते सोळा मे या दरम्यान जर कमाल तापमानाचा विचार केला तर उत्तर मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील काही भाग व विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद होण्याची शक्यता आहे. तर कोकण विभाग तसेच पुण्यानजदीकचे अनेक जिल्हे व मराठवाड्यातील काही जिल्हे येथे छत्तीस चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद होण्याची शक्यता आहे. तर सोलापूर तसेच सांगली येथे बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. सरासरीशी जर आपण तुलना केली तर आपल्या लक्षात येईल की कोकण किनारपट्टीवर सरासरीपेक्षा तापमान जास्त असण्याची शक्यता आहे. जर तर कोकणातील कोकणातील किनारपट्टी वगळता आणि घाट मध्य महाराष्ट्रातील घाट विभागात एक ते दोन अंशांनी तापमानात घट होण्याची शक्यता आहे. जिथे लाईट निळा रंग दिला आहे, आकाशी रंग जिथे आहे तिथे दोन ते चार अंश सरासरीपेक्षा तापमान कमी असण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा चार ते सहा अंश सेल्सिअस तापमान कमी असण्याची शक्यता आहे. हे आमचे I am डीचे.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी सरांना विनंती करते की त्यांनी पुढील मार्गदर्शन करावं.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आत्ताच आपल्याला मॅडमनी पुढील आठवड्यातील हवामान अंदाज याबद्दल सविस्तर माहिती दिली. यानंतर आपण या हवामान अंदाजानुसार पिकांचे नियोजन कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. नेक्स्ट. तर सर्वात प्रथम कोकणाचा विचार केला तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता लक्षात घेता काढणीस तयार असलेल्या आंबा फळांची काढणी पावसाचा अंदाज घेऊन करावी. उन्हाळी मूग पिकाच्या पक्व शेंगांची काढणी पावसाचा अंदाज घेऊन करावी आणि कोरड्या जागी त्याची आपण साठवणूक करावी. तर ऊस पिकाचा विचार केला तर ऊस पिकास नत्र खताचा दुसरा हप्ता लागवडीनंतर सहा आठवड्यांनी शंभर किलोग्रॅम नत्र प्रति हेक्टरी या प्रमाणात आपण ऊस पिकास द्यायचा आहे. ज्या ठिकाणी भात पीक दाणे भरण्याच्या अवस्थेत असेल अशा ठिकाणी ज्या ठिकाणी भात पीक दाणे भरण्याच्या अवस्थेत असेल अशा ठिकाणी काप कापणीपूर्व आठ ते दहा दिवस आधी शेतातील पाणी काढून द्यावे. काढणी केलेल्या उन्हाळी भात पीक हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता लक्षात घेता सुरक्षित ठिकाणी आपण त्याची साठवणूक करायची आहे. पाण्याची उपलब्धता असलेल्या ठिकाणी हळद लागवडीसाठी जमिनीची नांगरणी करून ढेकळे फोडून प्रति गुंठा अडीचशे ते चारशे किलो चांगले कुजलेले शेणखत मातीत मिसळावे, म्हणजे जमिनीची आपण पूर्वमशागत करायची आहे. उष्ण वाऱ्यापासून केळी घडांचे संरक्षण करण्यासाठी घड पानाने किंवा गोणपाटाने झाकून घ्यावे. फळधारणा अवस्थेत असलेल्या कलिंगड पिकाला दोन ते तीन दिवसांच्या अंतराने नियमित पाणी द्यावे. फळे काढणीपूर्वी आठवड्याभर अगोदर पिकाला पाणी देणे बंद करावे. नवीन फळबाग लागवडीसाठी खड्डे खोदून उन्हात चांगले तापू द्यावे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी फळबाग लागवडीसाठी उपयोग होईल. पाण्याची उपलब्धता असल्यास खरीप हंगामासाठी वांगी, मिरची, टोमॅटो आणि इतर भाजीपाला पिकाची रोपे तयार करण्याकरिता रोपवाटिकेची कामे सुरू करावी. जमिनीतील नत्र, स्फुरद व पालाशाचे प्रमाण तपासण्यासाठी रब्बी किंवा उन्हाळी पिकाची काढणी केल्यानंतर लगेचच मातीचा नमुना घ्यावा व तपासणीसाठी जवळच्या माती परीक्षण प्रयोगशाळेत आपण तो नमुना पाठवावा. आंबा, कोकम, फणस इत्यादी जे काही फळ जांभळ आहेत त्यांच्यापासून आपण उपलब्धतेनुसार आपण पदार्थ बनवण्याचे नियोजन करावे. नेक्स्ट. यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार केल्यास तुरळक ठिकाणी गारपिटीसह वादळी वारा, पावसाची शक्यता असल्याने पक्व झालेल्या पिकांची काढणी करून घ्यावी. काढणी केलेल्या शेतमालाची आपण सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. सध्या कांदा पीक हे काढणीच्या अवस्थेत असल्यामुळे काढणीस तयार असलेल्या कांदा पिकाची आपण लवकरात लवकर काढणी करून घ्यावी किंवा काढणी केलेल्या कांदा पिकाची सुरक्षित ठिकाणी आपण साठवणूक करावी. एक वर्षाच्या आतील नवीन लागवड केलेल्या फळबागांना जे की कलमी असतील त्यांना आपण वादळी वाऱ्यापासून संरक्षणासाठी काठीने आधार द्यावा. काप कपाशीवरील शेंद्री बोंड अळीच्या नियंत्रणासाठी कापूस लागवडीपूर्वी आधीच्या पिकांची धसकटे, पालापाचोळा, इतर कचरा आपण जाळून नष्ट करावा व त्या त्या ठिकाणी स्वच्छता करावी, जेणेकरून कीड व रोग यांच्या सुप्तावस्था नष्ट होण्यास मदत होईल. नवीन फळबाग लागवड करण्यासाठी फळपिकांच्या शिफारस अंतरानुसार एक बाय एक बाय एक मीटर चे खड्डे खोदून तयार करावेत, जेणेकरून खड्ड्यात आतील बाजूस व उकरलेल्या मातीत ऊन लागून निसर्गतः किडींचे नियंत्रण होईल. केळीच्या बुंद्याजवळ वा, वाढणारी पिल्ले नियमित कापावीत, तसेच केळीवरील जुनी वाळलेली व रोगट पाने काढून बाग स्वच्छ ठेवावी. पक्व झालेल्या आंब्याची काढणी शक्यतो सकाळी दहा पर्यंत किंवा सकाळी सायंकाळी चार नंतर करावी, तसेच वाहतूक शक्यतो संध्याकाळच्या वेळेसच करावी. पावसाची व सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता असल्याने जनावरांना चरावयास सोडू नये, तसेच जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावे व पावसा चेतावणीच्या काळात त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवावे. नेक्स्ट.
यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये पण आताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे लातूर व नांदेड जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता आहे. तसेच इतर जिल्ह्यामध्ये वादळी वारा व विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर अशा वातावरणामध्ये हळदीची काढणी सध्या सुरू आहे. हळदीची उघड्यावर आपण साठवणूक करू नये. काढणी केलेल्या मालाची सुरक्षित ठिकाणी गोदामात साठवणूक करावी. वेळेवर पेरणी केलेल्या व काढणीस तयार असलेल्या उन्हाळी तीळ पिकाची लवकरात लवकर काढणी करून सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. काढणी केलेल्या उन्हाळी भुईमुग पिकाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी, जेणेकरून ते पावसात भिजणार नाही. तसेच काढणीस तयार असलेली जी फळबागे आहेत, आंबा असेल, केळी असेल इत्यादी यांची काढणी करावी व नवीन लागवड केलेल्या व लहान झाडांना काठीने आधार द्यावा. तसेच टरबूज, खरबूज या पिकाची सध्या काढणी सुरू आहे. या पिकांची आपण काढणी करून ते पण सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. जनावरांना चेतावणीच्या काळात उघड्यावर सोडू किंवा बांधू नये, निवाऱ्याच्या ठिकाणी बांधावे. मराठवाड्यातील कमाल तापमानामुळे उशिरा पेरणी केलेल्या उन्हाळी तीळ, उन्हाळी भुईमुग, भाजीपाला पिकास आवश्यकतेनुसार व जमिनीतील ओलाव्यानुसार पाणी द्यावे. पाणी शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी द्यावे. पाणी देण्यासाठी आपण सूक्ष्म सिंचन पद्धतीचा अवलंब करावा. जमिनीतील ओलावा टिकून राहण्यासाठी व जमिनीचे तापमान संतुलित राहण्यासाठी फळझाडाच्या आळ्यात आच्छादन करावे. नवीन लागवड केलेल्या फळबागेमध्ये रोगांचं रोगा रोपांना शेडनेटच्या साहाय्याने सावली करावी, जेणेकरून लहान रोपांचे प्रखर सूर्यप्रका प्रकाशापासून संरक्षण होईल व त्यांचे आपल्याला संरक्षण करता येईल. तसेच चेतावणीच्या काळामध्ये पशुधनास आपण उघड्यावर सोडू किंवा बांधू नये, निवाऱ्याच्या ठिकाणी बांधावे, पावसात भिजणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. त्यानंतर जे काही आपल्याला माती परीक्षण करायचे आहे तर रब्बी पिकांची काढणी झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी आपण मातीचा नमुना घेऊन आपण माती परीक्षण करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला पुढील हंगामा हंगामामध्ये त्यानुसार खतांचे नियोजन करता येईल. नेक्स्ट. यानंतर विदर्भाचा विचार केल्यास विदर्भामध्ये पण तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आताच मॅडमनी सांगितला आहे. तर तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसात पाऊस पडण्याची शक्यता असून धान पिकाची मळणी राहिली असल्यास त्याची मळणी करून बियाणे सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. धान पिकाची मळणीची कामे शक्य असल्यास शक्य नसल्यास ते ताडपत्रीच्या साहाय्याने झाकून ठेवावे. शेतकरी बांधवांनी भाजीपाला, फळबाग आणि इतर पिका पिकाला वाढीच्या अवस्थेनुसार काठीने आधार द्यावा. पाऊस व वादळी वाऱ्यामुळे फळांची गळ व होणारे नुकसान टाळण्यासाठी आणि फळांचा दर्जा खराब होऊ नये म्हणून बाजारात योग्य तयार भाजीपाला व फळ पिकांची काढणी करून विक्री करावी. उन्हाळी तीळ फुलावर असताना व बोंड धरण्याच्या वेळेस दोन टक्के डीएपी म्हणजे दोनशे ग्रॅम डीएपी दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. उन्हाळी भुईमुग पिकाची काढणी साधारणपणे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेंगा पक्व झाल्यास करावी. काढणीनंतर शेंगा स्वच्छ करून उन्हात वाळवून सुरक्षित ठिकाणी साठवावे. पक्वतेनुसार पक्व झालेल्या आंबा फळाची काढणी शक्यतो सकाळी दहा पर्यंत किंवा सायंकाळी चार नंतर करावी. विजांचा कडकडाट, मेघ गर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता असल्याने शेळ्या, मेंढ्या व इतर जनावरे मोकळ्या जागेत चरावयास सोडण्या सोडायचे टाळावे.
कुक्कुटपालन गृहात पक्ष्यांची पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याच्या भांड्यांची संख्या वाढवावी. पक्ष्यांसाठी थंड, स्वच्छ व मुबलक प्रमाणात पाण्याची व्यवस्था करावी. तसेच खाद्य सकाळी किंवा सायंकाळी सायंकाळच्या वेळेस द्यावे. जनावरांना हिरव्या चाऱ्यासाठी मका व ज्वारीची आपण या ठिकाणी लागवड करावी, जेणेकरून येत्या काळात चाऱ्याची टंचाई भासणार नाही. नेक्स्ट. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. नक्कीच तुम्ही दिलेल्या माहितीचा शेतकरी बांधव योग्य तो वापर करून त्यांना याचा फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, तुर्तास या वेबिनारमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनारमध्ये. तोपर्यंत नमस्कार.